काय की महिला सक्षमीकरण म्हणजे काय, तर तेच समजत नाही असं दिसतंय ऑलमोस्ट प्रत्येक निबंधामध्ये. खास करून दुसरा जो विषय होता की भारतातील विवाह संस्था एक अनैतिक बाजार झालेली आहे, या दोन्ही निबंधामध्ये एक रिसेंट जो रिसेन्सी बायस असतो त्यातून आलेला वैष्णवी हगवणेचं प्रकरण होतं. सो ज्यावेळेला ह्याच्याकडे बघतो आणि एक अन्यायग्रस्त महिलेला मी उभा करतो, त्यावेळेला ती अन्यायग्रस्त महिला जिला सावित्रीचा वारसा आहे ती हुंड्याला सुरुवातीलाच नकार का देत नाही हा प्रश्नच मला पडत नाही. महिला सक्षमीकरणाच्या या धारणेपर्यंत मी आता यायला पाहिजे होतो. ती महिला स्वतःहून म्हणेल की हुंडा घेणाऱ्या मुलाकडे मला लग्न करायचं नाही, पण जोपर्यंत माझ्या जीवावरती बेतत नाही तोपर्यंत आपण शांत राहतो. सो महिला सक्षमीकरण हे मिथक आहे, कारण मला असं वाटतं महिलांना सक्षम व्हायचं आहे का हा खरा प्रश्न आहे. म्हणजे एक उदाहरण होतं आमच्या स्टडीच्या ग्रुपमध्ये सर, की एक मुलगी होती, ती म्हटली त्या दुसऱ्या मुलीचा ना नवरा डीआरडीओ मध्ये किती छान ना. म्हटलं हो ना, एखाद्या मिसाईल आणि रॉकेटमध्ये बसून आकाशात उडता येत असेल डीआरडीओ मध्ये आहे म्हटल्यानंतर. नवरा डीआरडीओ मध्ये असणं म्हणजे दुसऱ्या व्यक्तीवरती माझी अस्मिता, माझं अस्तित्व आणि माझ्या यशाचं आणि आयुष्याचं मूल्यमापन निर्धारित होणं, याला सक्षमीकरण नाही म्हणणार ना. माझं स्वतःचं अस्तित्व असायला पाहिजे. हुंड्याचे आता अप्रत्यक्ष प्रकार आलेले आहेत, मोठे मोठं लग्न मुलीच्या लग्न मुलीच्या साईडनी करावं, वेगवेगळ्या प्रकारच्या मागण्या लग्नातून जनरेट होत आहेत आणि त्यातून हुंडा दिसतोय. मग त्यावेळेला आम्ही नकार देत नाही, आम्ही उलट नाचतो, आम्ही त्या लग्नात नाचतो आणि म्हणून ते मिथक आहे. आता तुम्ही म्हणाल मग हे सगळं.